माझे नाव कुमार श्रुतेश दिपक पाटील. आज मी कथा ज्योतिबा सावित्रीची हे डॉ.दिलीप गरूड यांनी लिहिलेले पुस्तक वाचलेले आहे. खरं तर याच्यामध्ये सावित्रीबाई आणि ज्योतिबा म्हणजे ज्योतिराव फुले यांचे जीवनातील जे जे काही महत्वाचे भाग होते ते सगळे भाग या पुस्तकामध्ये आहेत आणि ते सर्व भाग मला खूप आवडले. त्यांनी कसे सत्यशोधक समाजाची स्थापना केली, कसे अस्पृश्यांसाठी हौद खुले केले, अस्पृश्यांसाठी खूप काही काही केले. शिवाय सावित्रीबाईंनीही प्लेगच्या लोकांना सहायता केली. मुलींसाठी स्त्री शिक्षण संस्था सुरू केल्या, मुलींच्या शाळा उघडल्या, अस्पृश्याच्या शाळा उघडल्या. अशा भरपूर जणांच्या शाळा उघडल्यावर ज्योतिराव फुले यांना महात्मा ही पदवी मिळाली. शिवाय सावित्रीबाईंना क्रांती ज्योती ही पण पदवी मिळाली. तर तुम्ही हे पुस्तक नक्की वाचायला पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये सर्व महात्मा फुलेंच्या जीवनातील आणि सावित्रीबाईंच्या जीवनातील सर्व महत्वाचे महत्वाचे भाग आहेत आणि ते जर तुम्ही वाचले तर तुमच्या तुमच्या लक्षात येईल की पूर्वी कशी परिस्थिती होती आणि आता कशी परिस्थिती आहे. तरी पण आताची परिस्थिती बदलायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही या पुस्तकाचा आधार घेऊन तुम्ही परिस्थिती नीट सुरळीत लावू शकता. धन्यवाद.